फ्रेंड, मस्त फुल एन्जॉय करत आहोत आम्ही, है ना ताई?
ए, अरे या की.
ताई, मजा मजा येत आहे का?
मज्जा एक नंबर.
एक नंबर.
तुम्ही पण या पाहायला आमच्या बरोबर.
<laughs> आणि असं म्हणा, अं, सविताच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा हा सविताच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा सगळेजण.
सबस्क्राईब करा,
सबस काय
<laughs> सबस्क्राईब करा.
सब सबस्क्राईब करा सविताच्या व्हिडिओला.
हा हा. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल. आणि मी सविता, माझ्या Savita lifestyle या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, सकाळी सकाळी आम्ही निघालो. आता आम्ही थांबलो मस्त वॉशरूमसाठी. पेट्रोल पंप आहे इथं सी एन जीसाठी, सी एन जी भरायची होती, तर ट्रॅव्हलिंगसाठी थांबलेलो. तर हे आहे सगळ्या माझ्या ताईच्या कलिग्स. हाय करा सर्व.
बरं चला की रे यार.
तर हे ताईच्या कलिग्स आहेत. मी निघतो आता पेट्रोल पंपावरती, मस्त पेट्रोल भरत आहे सर्वजण, मग निघतो आम्ही.
ओप्पोच आहे ना का?
तर चला आता पेट्रोल पंपवर थांबलेली आहे गाडी सी एन जीसाठी. तर आता आम्ही इथून बसतो. वाजलेले आहे सात.
कशाने टेम्पोनीच गेलो तरी पण गेलो असतो, पण असं कसं काय?
हो. चलो.
काय केलंय माहितीये का? एक चपाती आणली.
तर हे बघा, मस्त थांबली होती गाडी सी एन सी भरायची होती दादांना, ड्रायव्हर दादांना. सगळे हे आहेत सगळे.
ये नाही तिला आधी
चला आता पुढचा प्रवास आमचा सुरू होत आहे.
नाही बापाला असं जमत का पण
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व
हो ना,
देश नाही का पण आज थंडी किती वाजायली,
ठीक असाल. आणि मी सविता, तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा एका नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे.
आता काच उघडू नका बरं का दयशाला.
आता सकाळी सकाळी चाललेलो आहोत आम्ही फिरायला.
अय दयशाला, नाहीतर मी इकडं.
तर हे बघा फ्रेंड्स, सकाळी सकाळीच आम्ही निघालो मस्त थंडीमध्ये फिरायला. तर फिरायला निघालेलो आहोत महाबळेश्वरला. तर ताईचे जे कलिग्स आहेत तर त्यांची सगळ्यांची ट्रिप निघाली होती, तर मला पण त्यांनी ॲड केलं. आम्ही सर्व मस्त मैत्रिणी निघालो फिरायला. तर खूप तर खूप सुंदर आहे महाबळेश्वर. तुम्ही एकदा तिथे नक्की व्हिजिट करा, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. तर बघू शकता, सकाळी सकाळी आम्ही घरून तर चार साडेचारलाच निघालेलो. आता थोडासा उजेड निघालेला आहे आणि आमची जी गाडी आहे ते पुढच्या प्रवासासाठी चाललेली आहे. तर बघू शकता तुम्ही, आणि खूप सुंदर आहे पहाड, एवढे सुंदर घाट आहेत का बस एक नंबर. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
जायचं गाडीत काय राहत यशाला.
<laughs> तर हे बघा, एवढा भारी घाट आहे ना, एकच नंबर है ना ताई? तर हे बघा सगळे मैत्रिणी ताईच्या. हे बघा, एवढा भयानक घाट आहे की एक नंबर, खूपच भारी वाटतो, खूपच बघू शकतो तुम्ही, डोंगरच डोंगर आहे सगळं.
वाव, एक नंबर. ओ my God. तर बघा थोडा वेळ थांबले गाडी आणि इकडे बघा एवढा भयंकर घाट आहे ना, एकच नंबर. तर चला बघू गाडी येईल का रे बाबा. ताईला एका वॉमिटिंग होत आहेत आणि मस्त एवढा सुंदर छान परिसर आहे ना, विचारच नका. गाडी थांबली त्यामुळे मम्मी पण आले इकडे. इतका सुंदर घाट आहे ना, एकच नंबर मस्त. तर लेडीज सोबत असल्या तर थोडाफार त्रास होतोच, त्यामुळे मग ते दादानी गाडी थांबवली. म्हटलं थोडासा शूट करूया. तर बघा किती सुंदर आहे. हे बघा आम्ही उतरलोय आता मस्त. इथून जायचं आपल्याला.
मी तुम्हाला काल म्हणलं तर चहा प्यायचा नाही प्रवासामध्ये. चहा प्यायचा नाही, चहा नाही प्यायचा प्रवास. हो का? घ्या, मला पण द्या.
आता आम्ही पोचलोय, आता चाललोय मस्त मंदिरामध्ये. तिकडे घेत आहेत सगळे फुलं हार, फुलं हार मस्त मस्त आहेत. पर्स खूप छान आहेत, छान आहेत ना.
किती महाग म्हणायचं.
हो ना, महाग खूप आहेत ना, महाग तर असणारच आहे.
अरे यार, माझं ब्लॉग झालाय अकाउंट. काय झालं? मी तुमच्या अकाउंटवर मागायला लावणार. पैठणला गावाला माहिती आहे तुमची पैठण तिकडची आहे ना.
तर हे बघा फ्रेंड्स, आता आम्ही इथं महाबळेश्वरच्या इथं पोहोचलेलो आहोत आणि इथं आहे मंदिर आहे महाबळेश्वरचं, तिथं आहे शिवलिंग आहे, खूप छान मस्त आणि खूप पुरातन काळातील मंदिर आहे ते. तर आम्ही सर्वजण मंदिराच्या जे लाईन असते तिथं उभं राहिलेलो आहोत दर्शनासाठी.
करायचं
फोन करायचा कोणाला?
बरं राहू दे नंतर.
ओम नमः शिवाय,
आता आमचे मस्त दर्शन झालेलं आहे महाबळेश्वरच्या इथल्या मंदिरामधलं. हे आहे त्याची मागची बाजू.
येडेवाणी करते का?
हे बघा, नाही मी घेतलं. तर हे बघा, हे घेतले चॉकलेट आणि एवढे फ्लेवर आहेत ना इथे, एकदम भारी भारी मस्त जाम वगैरे सगळे आहेत. तर घेतलेला एक चॉकलेटचं पॉकेट मस्त मुलांसाठी. ताईने पण घेतलेलं आहे ना. घेते पैसे घेतलं? काही नाही, हे महाग आहे.
मैं एक बार टेम्पल का हो जाए तो मैं करती हूँ.
वाव, मस्त आहे शॉप तर. बघा, चला चला ना. हे बघा, मस्त भूक लागली होती, नाश्ता करायला थांबलोय आम्ही मस्त. ताईने घेतली कचोरी, घेतलं वडापाव. <laughs> ताईने वडापाव घेतला, ताईने कचोरी, त्यांनी पण वडापाव. तुम्ही काय घेतलं नाश्ता? उपवास आहे. तर आता मस्त नाश्ता करून घेतो. मी घेतलंय पॅटीस. छान आहे का वडापाव? ठीक आहे, मग चला नाश्ता. चला आता नाश्ता करून घेतो. पुढे कुठे जायचं ताई? हो, नाश्ता करून आम्हाला जायचंय पुढच्या प्रवासात. हे गोल पण छान वाटत ताई.
बोल नको.
नको, ते दोऱ्या तुटतील नाही ना पण. बघा मस्त छान छान पर्स आहेत. बघूया आता आवडली तर घेऊया एखादी. तर बघू शकता तिथे खूप सुंदर अशा पर्स होत्या. तर मी पण एक पर्स घेतली, मला जे पाहिजे होती ती, म्हणजे मला थोडी मोठ्या साईजचीच पाहिजे होती पर्स, तर मग मी पण एक घेतली पर्स. हम्म है ना. चला आता आम्ही आलेलो आहोत सावित्री पॉइंटला. तर इथं मस्त बघूया काय आहे ते. त्यानंतर मग अजून कुठे जाऊ ते तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर बघा मस्त मस्त हा आहे सावित्री पॉइंट. आम्ही इथं आलो है ना ताई. छान वाटत आहे का फिरायला?
हम्म, छान वाटतंय.
मजा येते, मजा येते ना?
छान.
<laughs> तर चला आता मी सगळे जात आहोत सावित्री पॉइंटला. तुम्हाला दाखवते पुढे, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
छान वाटत आहे ताई फिरायला, मज्जा येत आहे ना.
तुझ्या फोनमध्ये बघत बघत मी पण पडले.
दोघी पडलं ना,
वरी पाय दिला.
भयानक पडलं होतं ना.
मला बी माहिती नाही.
मला पण नाही माहित. डोंगर
काय पॉइंट आहे?
सावित्री पॉइंट हेच आहे. खाली चला तिकडे, तुम्ही इथंच थांबता. तर हे बघा एकच नंबर पॉइंट आहे, एवढा भारी आहे ना, बघू शकतो तुम्ही. ओ my God, पूर्ण दऱ्याच दऱ्या आहेत आणि खूप मस्त इकडे चालू आहे सगळ्यांचे फोटो काढणं. इतकं सुंदर दऱ्या आहेत ना का बस, खूप म्हणजे खूप मस्त. बापरे बाप, इतकं खाली आहे ना, एवढ्या खाली गेलात का? पडसल रे बाबा. खूप सुंदर आहे पण एकच नंबर पॉइंट आहे मस्त. फुल धमाल, फुल टू धमाल, फुल व्ह्यू.
पडशील ग बाई इकडे.
बापरे, एवढं टोकाला आहे, कसं काय जाऊ शकत राहील, भीती नाही वाटत.
अगं बाई तुटलं काय तुटलं दांडा. सगळे पैसे आपल्याला किती येतात हो प्रत्येकाच्या नावाला? नाही जसं सहाशे चाळीस सहाशे चाळीस आणि
खूप मस्त आहे एकदम छान. चला आता आम्ही नेक्स्ट पॉइंटला जाणार आहोत, तर व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू राहा. आणि इतका सुंदर व्ह्यू आहे ना, खूप खूप मस्त एकदम भारी.
कोणता बनवू? तीस चाळीस पन्नास.
तीस वाला आता नाहीये, एकच कलर टाकता.
हो, तीस मध्ये एकच.
तर हे बघा आम्ही सगळ्यांनी चेंज केलेलं आहे मस्त. यांनी ज्यांनी जीन्स घातले होते त्यांनी जीन्स घातले, आणि ज्यांनी आम्ही जीन्स घातला होता घरूनच घालून आलो, त्यामुळे मग आम्ही मी घातला वन पीस मस्त मस्त. तर कसले हात ग फुल. तर हे बघा आता आम्ही आलो नेक्स्ट पॉइंटला, त्याचं नाव काय मला पण नाही माहित. <laughs> तर हे बघा आमची सगळी लेडीज मंडळींनी चेंज केले आम्ही सगळ्यांनी. आता यांचे चालू आहे फुट फोटोशूट वगैरे. तर बघा तिकडे चालू आहे त्यांचं फोटोशूट आणि खूप मस्त शांत आहे पण इथं आहे ना ताई, काहीच मस्त गर्दी नाही, काही नाही, एकदम शांत आहे. आणि डोंगर तर असला भारी आहे का बस विचारू नका.
तर चला फ्रेंड, तर चला फ्रेंड, मस्त फुल एन्जॉय करत आहोत आम्ही, है ना ताई?
ए, अगं या की, मज्जा एक नंबर.
ताई मजा मजा येते का? एक नंबर.
तुम्ही पण या पाहायला आमच्या बरोबर.
<laughs> आणि असं म्हणा, अं, सविताच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा हा सविताच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा सगळेजण.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब
<laughs> सबस्क्राईब करा.
सब सबस्क्राईब करा सविताच्या व्हिडिओला.
हा, तर चला आता आम्ही निघालोय पुढं आणि एवढे भारी भारी काय झालं?
आजारी सगळे आजारी.
आजारी आहे? बघा किती भारी. जायचं का? चलो.
चला. मी नाही हा फोटो बसणार.
भीतीचं काय तिच्यात, बसा ना.
आपण पंढरपूरला बसलो नाही
तर हे बघा आम्ही आलोय बोटिंगच्या इथं, म्हणजे लेक आहे इथं. तर बघू आता बोट पण आहे. काय गर्दी आहे इथं घोड्यांची, भयानक गर्दी.
जे दोन घेतले तुम्हाला अडीचशेला दोन येतील, या दोनशेला दोन येतील. क्वांटिटी याच्या डबल आहे ना, जो अख्खा डबा खोलून जरा दोन मध्ये किती घ्यायचे बोला.
हे तर हे बघा इथं आलेलो आहो आम्ही. इथं आहे लेक आहे, तर बघू शकता बोटिंग पण केली जाते इथं. तर आम्ही काही बोटिंगमध्ये बसलो नाही, कारण की खूप चार्ज होते इथं, त्याच्यामुळे मग आम्ही बोटिंगमध्ये काही बसलो नाही. हे बघा आता आम्ही आलो इथं मस्त खाण्यासाठी, भूक लागलेली आहे. आणि इथं ना सगळं स्नॅक्सच आहे, असं चपाती भाजी काही नाही आहे. बघू आम्ही सगळ्यांनी मसाला डोसा ऑर्डर दिले. ताईने पण मसाला डोसा, मी पण मसाला डोसा, कोणी पावभाजी केली ऑर्डर, मी पण मसाला डोसा ऑर्डर दिला. चला खाऊन घेऊया नंतर. आता इथे लेक आहे मस्त छान, तर तिथं बोटिंगमध्ये पण बोटिंग पण करायची आहे. तर हे बघा आमचा मसाला डोसा मस्त, आणि त्याच्याबरोबर आला हे सॅम्पल आणि ही आहे चटणी. छान आहे का? चांगलं आहे.
छान आहे.
छान आहे का मसाला डोसा?
एक नंबर, छान आहे टेस्ट.
आणि पावभाजी कशी आहे? हा, करा खा. छान आहे ना पावभाजी? ह्या मॅडम दोघी बसल्या अशाच, कारण यांना आहे उपवास, <laughs> यांना आहे उपवास, त्यामुळे यांच्या काही आवडीचं नाही इथं आहे ना, त्याच्यामुळे. हा, या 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 सगळे. चला आता माझी पण मस्त मसाला डोसा आलेले, आता मी पण खाऊन घेते. तर हे बघा फ्रेंड्स, नंतर मग खाणं पिणं झाल्यानंतर परत आम्ही फिरलो थोडंसं आणि त्यानंतर मग आमचा घरी येण्याचा प्रवास सुरू झाला. तर सर्वजण खूप दमलेले होते, बघू शकता सर्वांचे चेहरे पडलेले आहेत, कोणी झोपलेलं आहे. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि